Junnar तालुक्यातील नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धनगरवाडी या ठिकाणी बेकायदेशीररित्या सुरू असलेली दारूची भट्टी नारायणगाव पोलिसांनी केली उद्ध्वस्त. 1 ऑक्टोबर 2024 रोजी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये धनगरवाडी या ठिकाणी अवैधरित्या गावठी हातभट्टीची दारू विकली जात असल्याची गोपनीय माहिती नारायणगाव पोलिसांना मिळालेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी पोलीस हवालदार संतोष कोकणे, महिला पोलीस हवालदार तनुश्री घोडे, पोलीस शिपाई दत्ता ढेंबरे, गोरक्ष हसे, गंगाधर कोतकर, महिला पोलीस शिपाई बुचके या पोलीस स्टाफसह या घटनास्थळी छापा टाकून प्रिया उमेश मारवाडी, वय वर्ष 23, राहणार धनगरवाडी, तालुका जुन्नर यांचे घराचे पाठीमागे गावठी दारू बनवण्याची भट्टी उद्ध्वस्त करून 12,000 रुपये किमतीची 120 लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली आहे व त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला आहे. पोलिसांनी केलेले या कारवाईबद्दल अभिनंदनच, परंतु धनगरवाडी परिसरामध्ये अशा प्रकारे बेकायदेशीर दारू भट्ट्या कोणाच्या आशीर्वादाने चालतात हा सुद्धा एक संशोधनाचा विषय असून दारू उत्पादन शुल्क विभागाने आणि पोलिसांनी एकत्रित या संदर्भामध्ये ठोस उपाययोजना करणं अपेक्षित आहे. Bureau report, Vighnahar Times, Dhangarwadi.